नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल थाली बनवणार आहोत उपवासाची. त्यासाठी पहिलं आपण इथे मके घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, हे आता आपण उकडणार आहोत. इथे या भुईमुगाच्या शेंगा घेतल्या आहेत, यासुद्धा आपण उकडणार आहोत. आणि इथे रताळ्याचे मी काप करून ठेवले आहेत, ते सुद्धा आपण उकडून घेणार आहोत. तिकडे आपण उकडण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण वरी तांदूळांचा भात बनवणार आहोत. इथे मी वरी तांदूळ घेतलेले आहेत, हे आपण पहिले स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता मी हे पहिले धुवून घेते. तर आता आपण इथे वरीचे तांदूळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 चमचा साजूक तूप टाकते. तर इथे आपण हे वऱ्यांचे तांदूळ धुवून घेतलेत, आपण आता हे भाजून घेणार आहोत. आता आपण हे वऱ्यांचे तांदूळ भाजून घेणार आहोत. अगदी लाल असे आपल्याला भाजून घ्यायचे, असे लालसर असे. हे वऱ्यांचे तांदूळ आहेत ते आपण एकदम असे सुळसुळीत करणार आहोत, असे चिकट वगैरे नाही होणार आहे अजिबात. त्यासाठी हे तांदूळ असतात ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे असतात. हे व्यवस्थित भाजून घेतले की मग हा भात एकदम छान होतो. हा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले हे वरी तांदूळ भाजून झालेले आहेत लालसर असे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपण वरी तांदळांसाठी पाणी गरम करत ठेवले. मी इथे 2 वाटी पाणी घेतलं आहे. त्यात आपण चवीनुसार असं मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकणार आहोत. आता हे पाणी आपल्याला उकळून द्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण हे वऱ्यांचे तांदूळ याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे आपल्या मीडियम गॅसवर चांगले शिजून घ्यायचे. हे बघा, आता आपलं हे शिजलेलंच आहे. आता आपण हे वाफ देण्यासाठी 5 मिनटं ठेवणार आहोत झाकण ठेवून. तर इथे आपली बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि आपला हा भात बघा एकदम सुळसुळीत असा झालेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपण चटणी बनवणार आहोत. तर इथे मी खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, इथे 4-1 मिरच्या घेतल्या आहेत आणि इथे मी कच्चा आंबा घेतलेला आहे. आता ही आपण बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. बघा, इथे आपली चटणीसुद्धा बारीक अशी वाटून झालेली आहे. याच्यामध्ये वाटताना मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकली होती. आता ही आपली रेडी झाली. तर आता आपण मूग डाळीची खीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती भाजून घेणार आहोत. तर इथे आपण आता थोडंसं तूप टाकणार आहोत, साजूक तूप.
आणि आपण ही आता याच्यामध्ये मूग डाळ टाकूया. आता ही आपल्याला साधारण अशी भाजून घ्यायची, एकदम करपवायची नाही आहे. थोडी अशी लालसर अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. मूगडाळीचा जो वास असतो तो आपल्या जाईपर्यंत ही जरा भाजून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे ही आपण मूग डाळ आता भाजून घेतलेली आहे. आता आपण ही शिजून घेणार आहोत. खिरीसाठी इथे आपण पाणी गरम करत ठेवलं आहे. त्यात आपण थोडंसं थोडंसं अगदी मीठ टाकायचं आहे, कारण गूळ असला की मीठ टाकल्यानंतर चव छान येते. थोडंसं साजूक तूप टाकणार आहोत. आता हे पाणी आपल्याला उकळवून द्यायचं आहे थोडंसं. आता पाणी आपलं इथे उकळत आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मूग डाळ टाकणार. ही आपल्याला आता शिजून घ्यायची आहे. ही आता आपण शिजून घेणार आहोत. बघा, इथे आपली मूग डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मी इथे अर्धा छोटा पेळा दूध टाकते. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ, थोडेसे ड्राय फ्रूट्स तुम्हाला आवडतील ते तुम्ही टाकू शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे आता थोडंसं आपल्याला शिजून द्यायचं आपला गूळ आपला विरघळेपर्यंत. मग आपली ही रेडी झालेली आहे. तरी आता इथे आपली खीरसुद्धा रेडी झालेली आहे. आपले सर्व पदार्थ आता बनवून झाले आहेत. आता आपण सर्व ते काढून घेणार आहोत. बरोबर. तर आता आपण नैवेद्य रेडी करूया. तर इथे पहिला आपण ठेवलेला आहे वरीचा भात, त्याच्यानंतर मूगडाळीची खीर, चटणी, त्याच्यानंतर इथे आपण घेतलेले आहे रताळा, मका आणि भुशिंगा. तर इथे आपली ही नैवेद्याची थाळी रेडी झाली आहे. आता आपण हा नैवेद्य बाप्पाला दाखवणार आहोत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.